तुम्हा सगळ्यांच्या खूप रिक्वेस्टप्रमाणे आपण नाश्त्यासाठी, रोजच्या डब्यासाठी पराठ्याची सिरीज चालू केलेली आहे. ही अशीच कंटिन्यू करायची असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा. आणि आज तुम्हाला काही असा वेगळा पराठा दाखवणार नाही, तुम्हाला नेहमीच तुम्ही जो करता ना तोच पराठा असणार आहे, पण माझ्या काही खास टिप्स त्याच्यामध्ये मी ॲड केलेल्या आहेत जेणेकरून तुमचाही पराठा अगदी भारी होईल. खरं सांगते, खूप मस्त लागतो. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपला दुसरा channel Sarita's kitchen food and ब्लॉग्समध्ये आज आपण करतोय आलू पराठा. छान खरपूस होतो, मस्त असा खुसखुशीत गुबगुबीत होतो. आणि आलू पराठा काही वेगळा नाही आहे तुमच्यासाठी, तुम्ही नेहमी करत असाल, पण माझ्या काही खास टिप्स वापरल्यात की तुम्हाला नेहमीपेक्षा नक्कीच वेगळी चव देणार आणि पराठा लाटताना अगदी भरपूर सारण भरून छान गुबगुबीत तयार होईल. तर पराठा खुसखुशीत होण्यासाठी कणिक तिंबताना मी एक खास साहित्य वापरते. चला आधी कणिक तिंबून घेऊ. तर पहिल्यांदा कणिक मळू दोन कप गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये आपण घालूया दोन चमचे बेसन, ज्यामुळे पराठा खुसखुशीत होतो, चिवट होत नाही. चवीपुरतं मीठ घालायचं, सोबतच घालूया दोन टेबलस्पून तेल. आता याला मिसळून घेऊया आणि हे तेल सगळ्या पिठाला चांगलं चोळून लावूया. तर तेल सगळ्या पिठाला चांगलं लावून घेतलं, ज्याने पराठे छान भाजले जातात, एकसारखे खुसखुशीत होतात. आता थोडं थोडं पाणी घालू आणि याला घट्ट मळून घेऊ, खूप पातळ करायचं नाही. याला आपण थोडं तेल लावूया. तर हे बघा, आपली कणिक तिंबून झालेली आहे. याला एक पाच मिनिटं झाकून ठेवू, तोपर्यंत आपण सारण करूया, म्हणजे बटाट्याचं सारण करायचं आहे. लक्षात घ्या, इथं आपण कणिक तिंबताना मुद्दामहून थोडंसं बेसन घातलं, जेणेकरून पराठा खूप जास्त मऊ मऊ असा न होता तो छान खुसखुशीत होतो आणि संपूर्ण गार करून डब्यामध्ये भरला ना तरीसुद्धा गार झाल्यावरही खावासा वाटतो. कणिक तिंबून झाली आहे, सारण करूया. तर सारणासाठी इथं मी पाच ते सहा बटाटे उकडून त्याचं साल काढून घेतलेलं आहे. आता हे बटाटे आपण बारीक किसणीने किंवा मोठ्या किसणीने किसून घेऊया. तर लक्षात घ्या, बटाट्याचा पराठा म्हणजे आलू पराठा करताना बटाटे मॅश न करता त्याला किसणीने किसून घ्यायचं, म्हणजे त्याच्यात अजिबातच तुकडे तुकडे राहत नाही आणि पराठा लाटत असताना फुटत नाही. दुसरी, मग तुम्ही किसणी बारीक वापरा, जाड वापरा, कोणतीही चालेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बटाटा उकडत असताना भरपूर पाण्यामध्ये असा घालून मग उकडायचा नाही, तर कुकरच्या तळाशी पाणी घालायचं, बटाटा स्वच्छ धुवून त्याच्यात फोडी करून त्याला कुकरच्या डब्यात ठेवायचं आणि मग तो डबा पाण्यामध्ये ठेवून शिट्ट्या काढायच्या. तुम्ही जर डायरेक्ट बटाटा पाण्यामध्ये टाकला तर तो पाणी ओढून घेतो आणि सारण पातळ होतं. इथे तुम्ही बघाल तर आपला बटाटा असा छान घट्ट आहे, खूप जास्त पाणी पाणी ओढलेलं नाही, यामुळं पराठा लाटायला सोपा पडतो. आणि हे घ्या, बटाटा किसून झाला. आता यामध्ये घालूया कसुरी मेथी दोन चमचा, कोथिंबीर पाव कप, अर्धा चमचा जिरेपूड, एक चमचा धणेपूड, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा चाट मसाला.
एक चमचा बडीशेपची पावडर, त्याचबरोबर इथं मी एक इंच आलं आणि चार पाच मिरच्या अशा चॉपरमधूनच बारीक चॉप करून घेतल्या, या घालूया. अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालू, चवीपुरतं मीठ घालायचं आणि याला मिक्स करूया. तर इथं मी आलं आणि मिरची, माझ्याकडे हा इलेक्ट्रिक चॉपर आहे, असं चुटकीसरशी चॉप होता त्याच्यातून चॉप करून घेतली. तुम्ही कुटून किंवा मिक्सरला फिरवून घातली तरी चालेल किंवा एकदम बारीक चिरून घाला. दुसरं म्हणजे इथं आपण हे जे मसाले घातलेले आहेत ना, मसाल्यांचं प्रमाण किंवा एखादा मसाला नसला तरी चालेल, तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर एकदम बारीक चिरून कांदा घालू शकता, पण कांदा घातल्यामुळं बऱ्याचदा पराठे लाटताना फाटू शकतात, म्हणून कांदा घातला जात नाही. आता हे फक्त आपल्याला एक गोष्ट खूप छान करायची आहे, हे जे बटाटा आहे किसल्यानंतर चिकट होतो, हे मसाले याच्यामध्ये चांगले कणिक तिंबतो ना तसे एकजीव करून मळून घ्यायचं. तर आपलं सारण झालेलं आहे, कणिकसुद्धा भिजून एक पाच दहा मिनटं झाली, लगेच आपण पराठे करूया. आता पराठे करत असताना आपल्याला ते भरताना आपण उंडा कसा भरतो आणि लाटताना कसे लाटायचे हे एकदा लक्षात घेतलं ना तुमचे पराठे अगदी छान होतील. आता आपल्याला जसे पराठे करायचे आहेत ना त्याप्रमाणे उंड्याची साईज ठेवायची. छोटा असा लिंबापेक्षा थोडा मोठा गोळा घेतला, पिठामध्ये घोळूया आणि याला वाटीचा आकार देऊ, मध्ये किंचित जाड ठेवायचं. आणि हे बघा आपण वाटी तयार करून घेतली. आता आपण हे जे सारण केलंय सारणाचा पण त्याच्यापेक्षा मोठा उंडा घ्यायचा कणकेपेक्षा. याला गव्हाच्या पिठामध्ये मी थोडंसं असं घोळून घेतलं. आता हा उंडा यामध्ये भरूया आणि याला बंद करून घेऊ. अ, फक्त लक्षात घ्या, एकतर थोडंसं पीठ त्या उंड्याच्या आत घालायचं वाटी तयार झाल्यावर, ते पसरून लावायचं आणि मग नॉर्मल तुम्ही सारणाचा गोळा ठेवू शकता, अ, किंवा तो गोळा सरळ असा थोडासा पिठात घोळून झटकून काढायचं पीठ आणि मग भरायचा. याने काय होतं, पिठाचा लेअर त्याच्या कडेला आला की पोळी लाटताना असं सारण चिकटून बाहेर येत नाही, पोळी फाटत नाही आणि मग व्यवस्थित पराठा तयार होतो. कडा व्यवस्थित बंद करायचा आणि याला काढून घ्यायचं. व्यवस्थित बंद करून घेऊया. अशा कडा जर बंद होत नसतील ना तर थोडंसं पिठामध्ये बोटं अशी बुडवायची आणि याला चिमटीने बंद करायचं, म्हणजे हे व्यवस्थित बंद होतं. या प्रकारे गव्हाच्या पिठामध्ये घोळवलं. आता लगेच लाटायला सुरुवात करायची नाही, बोटांनी दाबून सारण आधी कडेपर्यंत घेऊन जायचं. याला थोडंसं पीठ लावूया आणि लाटून घेऊ. लाटताना बघा एकदम हलक्या हाताने लाटायचं. तुम्ही बघाल तर मी एकदम मध्ये लाटत नाहीये, आपण कडेकडेने लाटायचं, फिरवायचं, कडेने लाटायचं, फिरवायचं. या प्रकारे जर तुम्ही पराठा लाटला तर अगदी छान लाटला जातो.
तर पुरणपोळी पराठा लाटताना तुम्ही जर हे फॉलो केलं ना की कडेकडेने लाटून फिरवत फिरवत लाटायचा, बघा किती छान पोळी किंवा पराठा तयार होईल. तर मस्त गुबगुबीत पराठा लाटून घेतलेला आहे. भरपूर सारण आहे त्यामुळे छान असा गुबगुबीत होतो, पापुंद्रा पातळ होतो. पराठा लाटून झालाय, भाजूया. चला गॅसकडे. तर पराठ्यासाठी तवा आपला मध्यम गरम झालाय, खूप कडकडीत नको किंवा एकदम कमी नको. थोडं तेल लावूया. तवा मस्त तापलाय, पराठा टाकूया. आता गॅस आपल्याला मोठाच ठेवून पराठा भाजायचा आहे बरं का. तुम्ही जर गॅस कमी ठेवून पराठा भाजला तर तो पाहिजे तसा खुसखुशीत होणार नाही, पातळ होऊ शकतो. त्यामुळे गॅस मोठा ठेवू आणि छान पराठा भाजून घेऊ. तर एक अर्ध्या मिनिटांनी पराठ्यावर असे बबल्स आले, पराठा उलटून घेऊया आणि आता मोठ्या आचेवर छान खरपूस भाजूया. हे बघा, मोठ्या आचेवर भाजला की पराठा छान खरपूसही झाला आणि मस्त फुगतो सुद्धा. याच्यावर मस्त मी पांढरं घरचं लोणी घातलंय, याला काढून घेऊया. अजून एक पराठा करून घेतलाय, तोही असाच अगदी पहिल्यासारखा भाजून घ्यायचा. एक पाच सात पराठे करून मग तुम्ही एकत्र भाजायला घेतले तरी चालतात, किंवा तुमचा स्पीड चांगला आहे दोन्ही एकत्र वेळी करू शकता, तर मग एक करत एक एक भाजून घेऊ शकता. इथं सांगितलेला कणिक मळताना जर थोडं बेसन घातलं, पराठ्याचं सारण करतानाच्या टिप्स फॉलो केल्या, बटाटा उकडतानाच्या टिप्स फॉलो केल्या आणि भाजताना जर तुम्ही मोठ्या आचेवर पराठा भाजला, शिवाय लाटताना सांगितल्याप्रमाणे लाटला तर भरपूर सारणाचा गुबगुबीत खरपूस पराठा तयार होतो. याच्याला याला तुम्ही पांढरं लोणी किंवा आपलं बाजारातलं जे पिवळं बटर असतं ते लावा, तूप लावून द्या, चटणीसोबत द्या किंवा तुम्ही दह्यासोबत द्या, असंही देऊ शकता. डब्यामध्ये देताना जर तुम्ही तूप किंवा लोणी लावून देताय तर पराठ्याला गरम असताना तूप लोणी लावा, संपूर्ण गार झाल्यावर मग डब्यामध्ये भरा, म्हणजे तो मऊ पडणार नाही, छान खुसखुशीत राहतो. तर अशा प्रकारे आज आपण पराठ्याच्या सिरीजमध्ये साधा सोपा आलू पराठा केला माझ्या थोड्याशा टिप्ससहित. अजून कोणता पराठा बघायचा कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या टिप्स वापरून ही रेसिपी नक्की करून बघा. भेटूया पुढच्या भागात. Happy cooking.